श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळ सकाळ स्वामींची पूजा करूनच सकाळची सुरुवात होते. तर इकडे बघू शकतात, दोघंही बापलेकांनी आंघोळ वगैरे काहीच झालेली नाहीये, पण काय चालू आहे यांचं. आणि हा गोलू, आमचा गोलू ना 10 वर्षाचा झालेला आहे, 11 वर्ष लागलेला आहे, तरी अजून लहान बाळाच आहे आमचं. हे गोलू?
यस.
येस. मोबाईल ठेवा आणि चला आवरा. ओ चला, आंघोळ पण करा.
हो, करायचे आता.
अ?
हो, करायचे.
हं. चला आंघोळ ते करा.
हो, करायचे.
आता सकाळ झालेली आहे आणि आज मी मॉर्निंगलाच ब्लॉग सुरू केलेला आहे. तर रोज आपले डेली रुटीनचा ब्लॉग मी बनवणार आहे. खूप जण म्हणतात की सकाळचा तुमचा डेली रुटीनचा पण ब्लॉग बनवा. तर आहोंना पण दाखवलेला आहे मी. आता आहो आंघोळ वगैरे करणार आहेत, मग चहा नाश्ता त्यांना करून द्यायचा आहे. तर चला, इकडे माझी भाजीची तयारी चालू आहे आणि आज बनवणार आहे मी पालकची भाजी. पालकची भाजी मी डाळ टाकूनच करते. मिरची, लसूण वगैरे टाकून, नंतर डाळ टाकून, हळद, मीठ थोडंसं टाकून घ्यायचं आणि पालकची भाजी टाकायची आणि सुकी अशी मोकळी करायची, खूप छान होते. नक्की तुम्ही ही ट्राय करा. इकडे पालकची भाजी वगैरे झालेली आहे आणि पीठ पण मळून घेतलेलं आहे मी. आता चपात्या लाटून घेणार आहे. तर चहा पण ठेवलेला आहे मी आणि आता आहोंची आंघोळ वगैरे झालेली आहे, मग आता त्यांनाही चहा द्यायचा आहे मला. तर इकडे चहा वगैरे घेऊन मी निघाले आहे आहोंकडे चहा देण्यासाठी.
चहा लई गोड झाला आज.
<laughs> गोड झालंय?
हा.
कसं काय?
छान झाले चहा, पण जरा गोड झाले नकळत.
बायकोनं बनवलेला चहा गोडच असतो, खरंय का?
हो.
तर पालकची भाजी वगैरे झालेली आहे आणि मला इकडे दूध पण तापत ठेवलं मी आणि मग मला चपात्या करून घ्यायच्या होत्या, त्यासाठी मग पीठ पण मळून घेतलेलं आहे. आणि खरंच खूप गडबड असते सकाळची, त्यामुळेच मी ब्लॉग बनवत नाही आहे. पण आता मी आजपासून रोज ब्लॉग बनवणार आहे आणि डेली रुटीनचा माझा ब्लॉग तुमच्याशी मी शेअर करणार आहे. कारण की खूप जणांना वाटतं की फक्त सोशल मीडियावर असणारे फक्त रील्सच काढत बसतात, त्यांना काही अदर कामं नसतात. तर त्यांच्यासाठीच रोज व्हिडिओ बनवायचा आहे. आणि आम्हाला खूप कामं असतात, घरचेही खूप कामं असतात, ते सर्व काही मॅनेज करून आम्ही सोशल मीडिया सांभाळतो. तर खरंच हे मोठं काम आहे.
या सर्वांनी जेवण करू. खूप छान केले त्यानं भाजी वगैरे, चपाती गरम गरम, खूप छान आहे.
<laughs>
हॉटेलपेक्षा छान आहे हो जेवण, मस्त आहे.
बाहेरचं जेवण चांगलं असतं का घरचं सांगा?
तसं काही नाही आहे, पण ते बाहेरचं जेवण हे कसं असतं माहिती आहे का, थोडंसं तिथे ऑइली असतंय आणि जास्त ते माल मसाला वापरतात. पण घरचं जेवण कसं असतं, एकदम स्वादिष्ट असते आणि जरा एकदम छान.
हेल्दी असतं.
हम्म.
हां.
ओरिजिनल.
हम्म. तर घरचं जेवण जेवलं पाहिजे कधीतरी. आपलं काय ॲनिव्हर्सरी, काय बर्थडे असेल तर कधीतरी बाहेर जाऊन हॉटेलमध्ये आपण जेवू शकतात, पण रोजचं घरचं जे
तसं बघायला गेलं तर मी बाहेर जातच नाहीये, मला आवडतच नाही. चला, बाय मित्रांनो.
राहो पण गेले आहेत ऑफिसला आणि इकडे बघू शकतात हा मुलगा आहे ना, तर माझा गोलू, तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, आज तुम्हाला सांगते. मी सर्व काही रेडी केले, इकडे कपडे वगैरे रेडी केलेलं आहे, डब्बा बॅग वगैरे सर्व सर्व भरून ठेवली आहे. आणि काल त्यांचे म्हणजे स्पोर्टचे होते, म्हणजे खेळ चालू आहे त्यांचा, स्पोर्ट चालू आहे. तर काल थोडासा त्याला म्हणजे थकल्यासारखं झालं, तर सर्व काही रेडी केल्यानंतर मग त्यांनी म्हणलं की मला स्कूलला मम्मा जायचं नाहीये. होय रे गोलू?
मला जाऊ वाटना गेलं तर लय थकलो होतो.
लय थकला होतास. मग ऐन टायमालाच कसं कळालं, सकाळपासून डब्बा तयार करून खाऊ घालून त्याला सर्व काही रेडी केलं, पण अचानक गोलू <laughs> गोलू पलटला आणि म्हणला मला शाळेला जायचं नाही. बरं जाऊ द्या म्हणलं. कसं कधी कधी मुलांचं कसं होतं माहिती आहे का, थकून जातात. म्हणजे काल खेळ त्यांचे चालू होते ना, मग दिवसभर खेळ होते त्यांचे, त्यामुळे मग थोडासा थकला होता. मग म्हणलं जाऊ द्या, आराम करू द्या, आज एक दिवस आराम करू द्या, उद्यापासून मग स्कूलला जाईल. मोठा मुलगा तर स्कूलला गेलेला आहे, त्याचे पण स्पोर्ट चालू आहे. त्याचं काही मी आज शूटच घेतलेलं नाही, पण आल्यानंतर स्कूलवरून आल्यानंतर थोडंसं क्लिप त्याची पण घेईल मी, कारण की डेली ब्लॉग म्हणल्यावर सर्व काही दाखवावं लागतं असं आहे. तर चला, मला पण चहा प्यायचा आहे, मी पण चहा प्यायला नाही सकाळपासून. आहो गेल्यानंतर, मुलं गेल्यानंतर 10ला माझा चहा असतो. तर मला 10पर्यंत चहा प्यायला सुद्धा वेळ मिळत नाही. आता थोडासा चहा करून पिणार आहे. तर आता मीही निवांत झालेली आहे आणि कामं तर आहेत अजून खूप आहेत, मी पूर्ण दाखवणारच आहे, पण तोपर्यंत काम करण्यासाठी आपल्याला एनर्जी पाहिजे, त्यामुळे आता चहा पिऊन घेणार आहे. कारण चहा जर पिला नाही ना तर असं वाटतं की म्हणजे दिवस अर्धवटच वाटतो. मी खूप प्रयत्न करते चहा सोडण्याचा, कारण वजन खूप वाढतं म्हणून असं वाटतं की चहा सोडायला पाहिजे, पण काय करू, ते म्हणजे एनर्जीच येत नाही आता आपल्याला. अजून मला खूप कामं आहेत, अजून अदर कामं खूप राहिलेली आहेत. 12पर्यंत तेवढे कामं करून घ्यावं लागतात आणि 12 नंतर मग लाईव्ह करावं लागतं. लाईव्ह झाल्यानंतर शॉर्ट व्हिडिओ बनवावं लागतात. शॉर्ट व्हिडिओ झाल्यानंतर मुलांचं अजून त्यांचं रुटीन चालूच असतं. 3-4 वाजता मुलं येतात, त्यानंतरही मुलांचंही रुटीन चालू असतं.
तर ते तर चालूच असणार आहे, पण त्यासोबत आपलं घरचं काम आणि सोशल मीडियाही सांभाळणं खरंच खूप अवघड आहे. आणि जेही कुणी सोशल मीडियावर काम करतात ना, खरंच त्यांना सल्यूट आहे आणि खरंच ते मेहनतीचं काम आहे. खरंच सर्वांनीच त्या कामालाही तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, कारण की काम हे काम असतं, कुठलंच काम छोटं किंवा मोठं नसतं. तर म्हणजे जे काही आपण करतो ते खरंच त्यात मेहनत असते. सोशल मीडियावरही काम करणं म्हणल्यावर खूप मेहनत असते. तर चला, खूप बडबड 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 करत आहे मी. आता चहा पिऊन घेते आणि अदर कामं अजून आहेत तर ते पण करून घ्यायचे आहेत. तर या सर्वांनी चहा प्यायला. तर सर्व स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचनचा हाल माझा असा असतो, तरी मला क्लीन करून घ्यायचा आहे. गॅस वगैरे क्लीन करून सर्व काही क्लीन, भांडे वगैरे क्लीन करून घेणार आहे आता. आणि क्लीन झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर इकडे किचन वगैरे सर्व काही क्लीन करून घेतलेलं आहे आणि मशीनला कपडे पण लावून घेतलेले आहेत मी. मशीन आहे कपड्यासाठी. आणि इकडे घर पण सर्व काही क्लीन करून घेतलेलं आहे मी. घर सर्व क्लीन करून घेतले. तर इकडे लाईव्ह घेण्यासाठी मी रेडी झालेली आहे, कारण की आता टायमिंग झालेला आहे. तुम्हाला टायमिंग दाखवते. 11 वाजून 55 मिनिटं झालेली आहेत. तर 12 वाजता माझा लाईव्ह असतो, तर त्यासाठी मी रेडी झालेली आहे आणि इकडे पण करून घेतलेली आहे. तर हा आहे ट्रायपॉडून इथंच लाईव्ह घेत असते मी. तर चला लाईव्ह झाल्यावर भेटूया. तर फायनली आत्ता लाईव्ह संपलेला आहे. तर बघू शकतात, मी तुम्हाला दाखवला होता टायमिंग. तर आत्ता किती टाईम झालेला आहे बघू शकता. तिकडे 2 वाजून 26 मिनिट झालेले आहेत आणि एवढा वेळ लाईव्ह घ्यावं लागतं. सर्व माझ्या ताई दादांचे प्रश्न चे उत्तरं मला द्यावं लागतात. तर खरंच नरडं कोरडं पडून जातं बोलता बोलता, पण मेहनत तर करायची आहे. पुढं जायचं म्हणल्यावर आपल्याला काहीतरी जीवनात करायचं आहे म्हणल्यावर मेहनत तर करावीच लागेल आणि खूप मेहनत करणार आहे मीही. तर चला मग तेच आजचं डेली रुटीन तुम्हाला दाखवणार आहे की माझं कसं असतं. तर आता वाजले आहेत 2:30 आणि आता थोड्या वेळाने माझा मोठा मुलगा पण येईन, त्यालाही मी दाखवणार आहे. तर इकडे स्वयं पण आलेला आहे. तर कसे होते आजचे खेळ वगैरे?
मस्त एकदम.
काय जिंकलात का नाही कशात?
हां.
कशात?
व्हॉलीबॉल.
आता स्वयंचा अवतार पण कसा झालाय बघू शकतात. पूर्ण ते आज त्यांचे स्पोर्ट चालू आहेत ना, खेळ वगैरे चालू आहेत, म्हणून अवतार पण त्याचा थोडासा हे झालेला आहे. पूर्ण माती माती सर्व काही लागलेलं आहे. तर आता स्वयं आंघोळ वगैरे करणार आहे. तर जिंकलात, कशात जिंकलात?
डॉज बॉल आणि व्हॉलीबॉल.
व्हॉलीबॉलमध्ये. हां, ठीक आहे, चालते.
तर मोठा मुलगा पण आलेला आहे आणि त्यालाही मी दाखवलेला आहे. तर चला, ब्लॉग एंड करते मी आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. कारण की कसं होतंय माहिती आहे का, आता ब्लॉग खूप मोठा होईल. जर मी इव्हनिंगचं रुटीन बी दाखवलं ना तर ब्लॉग खूप मोठा होईल. तर एवढाच ब्लॉग होता आणि ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.